शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे आजच करा जागतिक डॉक्टर दिनानिमित्त रुग्णालय सातपूर येथे डॉक्टरांचा सन्मान आज स्टे या निमित्ताने तुमच्या निस्वार्थ सेवेबद्दल आणि समाजासाठी तुम्ही करत असलेल्या योगदानाबद्दल तुमचे मनपूर्वक आभार साक्षात देवाच्या रूपात जनतेला तत्व सेवा देणारे मनुष्य म्हणजे डॉक्टर आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जागतिक डॉक्टर दिनानिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या मायको रुग्णालय सातपूर येथे सर्व कर्मचारी व अधिकारी यांच्यातर्फे रुग्णालयातील सर्व डॉक्टरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले यावेळी मायको रुग्णालय सातपूर येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुचिता पावसकर मॅडम डॉक्टर आरती चिरमाडे मॅडम शहरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश रसाळ सर भूलतज्ञ डॉक्टर प्रीतम भदाने मॅडम त्वचा डॉक्टर मयुरी गलांडे मॅडम दंतरोगतज्ञ डॉक्टर नितीन भारती सर डॉक्टर नेहा मॅडम डॉक्टर ऐश्वर्या मॅडम व मायको रुग्णालयातील इंचार्ज सिस्टर मीना मोरे सुनीता मुंडे आशिष लिलके ब्रदर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी हेमांगी जोशी रत्नदीप सूर्यवंशी अश्विनी भोसले मीनाक्षी चक्रनारायण सतीश धिवरे औषध निर्माण अधिकारी श्रीमती कोमल भावसार चंद्रशेखर पालवे तुषार सोनवणे हेमंत गुंबाडे विशाल निकम राऊत सिस्टर ब्रदर दळवी ब्रदर गीतेश बागुल सुरेश भडांगे हे उपस्थित होते आज एक जुलै रोजी डॉक्टर्स डे संपूर्ण जगभर साजरा केला जातो अविरतपणे रुग्णसेवा देणाऱ्या वैद्य वैद्य वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांना एक सन्मान म्हणून हा दिवस साजरा केला जातो तर आज ते मायको हॉस्पिटलमध्ये आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी ओपीडी संपल्यावर स्व खुशीने छानपैकी डॉक्टर्स डे साजरा केला त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला प्रेमाचं प्रतीक म्हणून गुलाब पुष्प दिले व आमच्या कामाला सलाम केला आणि त्यांचं असंच सहकार्य मला लाभ हो अशी मी मायको हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या तर्फे त्यांना विनंती करते जेणेकरून मायको हॉस्पिटलचं नाव संपूर्ण नाशिकमध्ये अजून मायको हॉस्पिटल सातपूरचं नाव संपूर्ण नाशिकमध्ये अजून सर सगळ्यांमध्ये सर, घेतलं जाईल चांगली सेवा देण्यात आम्ही पेशंटला तत्पर राहू धन्यवाद सातपूर प्रतिनिधी राजेश मोरे